नमस्कार मित्रांनो, दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला या चॅनलवर दररोज नवीन 10 प्रश्न पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, सूर्य आणि पृथ्वीमधील किमान अंतर कोणत्या तारखेला असते? पर्याय आहे ए 5 जानेवारी, बी 28 जानेवारी, सी 3 जानेवारी, डी 4 जानेवारी. तर याचे बरोबर उत्तर आहे सूर्य आणि पृथ्वीमधील किमान अंतर 3 जानेवारीला असते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, तरुण तर्कशास्त्र म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहे ए भगतसिंग, बी चंद्रशेखर आझाद, सी महात्मा गांधी, डी स्वामी विवेकानंद. तर याचे बरोबर उत्तर आहे तरुण तर्कशास्त्र म्हणून भगतसिंग यांना ओळखले जाते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय आहे A Lord Canning, B Lord Curzon, C Lord Mountbatten, D Lord William Bentinck. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचे पहिले governor general Lord William Bentinck. पुढचा प्रश्न आहे, चीनच्या अधिकृत वृत्तसंस्थेचे नाव काय आहे? पर्याय आहे A China News, B News Channel Report, C China Times, D Xinhua News Agency. तर याचे बरोबर उत्तर आहे चीनच्या अधिकृत वृत्तसंस्थेचे नाव झिन्हुआ न्यूज एजन्सी हे आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, ह्युमरस हाड मानवी शरीराच्या कोणत्या भागात आढळते? पर्याय आहे ए पाय, बी हात, सी फुफ्फुसे, डी मेंदू. तर याचे बरोबर उत्तर आहे ह्युमरस हाड हे मानवी शरीराच्या हातामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आहे, बाली उत्सव भारतात कोठे साजरा केला जातो? पर्याय आहे ए ओडिसा, बी आसाम, सी केरळ, डी तामिळनाडू. तर याचे बरोबर उत्तर आहे बाली उत्सव भारतात ओडिसा या राज्यात साजरा केला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, नकाशा बनवण्याच्या शास्त्राला काय म्हणतात? पर्याय आहे ए भूगोल, बी कार्बोलॉजी, सी भूगर्भशास्त्र, डी नकाशाशास्त्र.
तर याचे बरोबर उत्तर आहे, नकाशा बनवण्याच्या शास्त्राला नकाशाशास्त्र असे म्हणतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, वाराणसी शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पर्याय आहे ए गोमती, बी यमुना, सी गंगा, डी साबरमती. तर याचे बरोबर उत्तर आहे, वाराणसी शहर हे गंगा नदीच्या काठावर वसले आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, मॅगी जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम होतो? पर्याय आहे ए यकृत, बी मूत्रपिंड, सी फुफ्फुसे, डी हृदय. तर याचे बरोबर उत्तर आहे, मॅगी जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीराच्या यकृत ह्या भागावर परिणाम होतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? पर्याय आहे ए 5, बी 7, सी 8, डी 9. तर बरोबर उत्तर आहे, पृथ्वीवर एकूण 7 खंड आहेत. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दर्रा हिमाचल प्रदेशात येत नाही? तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.